नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. स्टार प्रवाह वाहिनी नेहमीच काहीतरी आगळे वेगळे प्रयोग करत असते, जेणेकरून स्टार प्रवाहाची TRP टिकून राहील. आणि अशातच स्टार प्रवाह वाहिनीने एक आता असा प्रयोग केलेला आहे की आता स्टार प्रवाह वाहिनीवर काही नव्या कलाकारांची एंट्री होते, तर कधी कथानकामध्ये ट्विस्ट आणले जातात, तर कधी 2-3 मालिकांचे कलाकार एकत्र येऊन महासंगमाचा एपिसोड प्रसारित केला जातो. पण आता प्रेक्षकांसाठी एक गुड न्यूज आहे, हे म्हणजे आता 15 नायिका ज्या आहेत ते एकत्र येणार आहेत आणि त्यांचे त्याच निमित्त आता येणारी वटपौर्णिमा स्टार प्रवाहाने नुकताच प्रोमो शेअर केलेला आहे. यामध्ये घरोघरी मातीच्या चुलीमधील नायिका जानकी ही तिचा साज शृंगार केल्यानंतर धाग्यांमध्ये काळे मणी ओवताना दिसते. तसेच आपल्याला काव्या आणि नंदिनी सुद्धा वटपौर्णिमेच्या पूजेसाठी सज्ज झालेल्या दिसून येतात. तर स्टार प्रवाह वाहिनीकडून 15 नायिकांचा हा भाग जो आहे तो असणार आहे आणि याचा प्रोमो देखील सोशल मीडिया हँडलवर जो आहे तो प्रदर्शित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यात कॅप्शन देखील देण्यात आले आहे की महाराष्ट्राच्या 15 महानायिका एकत्र येऊन करणार संकटावर मात. महानायकांची वटपौर्णिमा रविवार दिनांक 8 जून दुपारी 1 आणि संध्याकाळी 7 वाजता स्टार प्रवाहवर. त्यामुळे आता स्टार प्रवाह वाहिनीवरील वेगवेगळ्या मालिकांमधील एकूण 15 नायिका या एकाच भागात दिसणार असल्याने प्रेक्षकांनाही त्यांची विशेष उत्सुकता लागलेली आहे. परंतु मित्रांनो, आपल्या सर्वांची लाडकी, सर्वांची आवडीची ती म्हणजे सायली. ठरलं तर मग या मालिकेतील सायली कुठेच दिसत नाहीये, याचा अर्थ आपण काय समजायचा, सायलीला घेतलं नाहीये की नेमकं काय आहे हे आपल्याला माहित नाही. परंतु मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? मला तर असं वाटतंय की सायलीवर अन्याय झाला आहे, सायलीला काही या वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये घेण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे तुम्ही सायलीला मिस कराल का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.